बिल्डिंग पेंटर असोसिएशन गेल्या दोन दशकांपासून महिलांच्या विविध योजनांचा लाभ देत आहे. अकोल्यात याबाबत बिल्डिंग पेंटर बांधकाम कामगार असोसिएशनचे अकोला जिल्हा अध्यक्ष शैलेंद्र सूर्यवंशी यांच्या माध्यमातून या योजनेचा लाभ गोरगरीब आणि गरजूवंतांना दिला जात आहे. आतापर्यंत शेकडो बांधकाम मजुरांना भांडी वाटप, शिष्यवृत्तीचे वाटप, लग्नासाठी लाभ, प्रसूतीमध्ये महिलांना आर्थिक मदत अशा विविध योजनांची माहिती अकोल्याच्या बिल्डिंग कामगार बांधकामच्या माध्यमातून केल्या जाते. यासाठी अकोल्याच्या अशोक वाटिकामध्ये विविध महिलांच्या अर्जांची पूर्तता करून आता हजारो बांधकाम कामगार मजुरांना या याचा लाभ दिला जातोय, अशी माहिती जिल्हाध्यक्ष शैलेश सूर्यवंशी यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली.
माझं नाव आहे शैलेश सूर्यवंशी. मी जिल्हा अध्यक्ष बिल्डिंग पेंटर बांधकाम मजूर असोसिएशनचा अध्यक्ष आहो. आमची संघटना मजुरासाठी, जे मजूर गौंडी, सुतार, प्लंबर, सेंटिंग, लोहार असतात, त्यांच्यासाठी तीस वर्षापासून शासनाने जो मंडळ काढलेला आहे, इमारत व इतर बांधकाम कल्याण मंडळ, त्यांच्या अंतर्गत त्या मंडळांनी जेव्हापासून जन्म झाला आणि मरेपर्यंत ह्या मजुरांना विविध बत्तीस प्रकारचे लाभ देतात आणि ते लाभ आमची संघटना घरोघरी जाऊन त्यांना नोंदणी करा आणि या शासनाचा लाभ तुम्ही मिळवून घ्या याचे आम्ही अहोरात्र प्रयत्न करत असतो. काही मजुरांना आजपर्यंत ह्या योजना आलेल्या आहे म्हणून काहीच माहीत नाही आहे, कोणी पण त्यांना सांगत नाही. पण आमची संघटना तीस वर्षापासून त्यांच्या सानिध्यात राहते, त्यांना मार्गदर्शन करते. मार्गदर्शन करून त्यांना नोंदणी करून ज्या शासनाच्या योजना आहे, जसे सुरक्षा संच आहे, गृह वस्तू आहे, जे काही योजना बत्तीस प्रकारच्या भेटतात ते आम्ही त्यांना मिळवून देतो. म्हणून सर्व असंघटित मजुरांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या कामगार कार्यालयामधून येऊन आपली नोंदणी करावी आणि शासनाचा लाभ घ्यावा.